नमस्कार. काल विधान भवनात जी काही मारामारी घडली ती निंदनीयच आहे. जी ज्यांच्यामुळे घडली त्या सगळ्यांवर कायदेशीर योग्य कारवाई झालीच पाहिजे. परंतु मी नुकतीच बातमी बघितली की विधान भवनात कार्यकर्त्यांना प्रवेश नाही. ही जी काही निर्णय घेण्यात आलेला आहे, हा मला असं सांगणं आहे की हा चांगलं काम करणाऱ्या, जनतेच्या अडचणी विधान भवनात आणणाऱ्या कार्यकर्त्यांवर अन्याय आहे. ज्यांनी ही का हा प्रकार केलेला आहे त्या लोकांना मा विधानसभेचे अध्यक्ष, माननीय सभ विधान परिषदचे सभा सभापती यांनी कडकातली कडक कारवाई करणं गरजेचं आहे. परंतु यांनी केलेल्या कृत्याचं जे काम करणारे आधी पद पदाधिकारी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर अन्याय होता कामा नये. कारण का विधान भवनामध्ये अधिवेशनच्या काळामध्ये जनतेचे प्रश्न घेऊन येणारे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, तिथे सुद्धा हा तिथे खंड पडू शकतो. त्याच्यामुळे माझी विनंती आहे विधानसभेच्या अध्यक्षांना आणि माननीय विधान परिषदच्या सभापतींना की ज्यांनी हा प्रकार गुन्हा केलेला आहे त्यांच्यावर कडक कारवाई करावी, परंतु सरसकट कार्यकर्त्यांना प्रवेश बंदी करू नये. आणि त्याचे प्रवेश आपली प्रवेशबंदी केल्यानंतर जनतेचे प्रश्न मग तुमच्यापर्यंत येणार कसे आहेत याचाही विचार केला पाहिजे. म्हणजे कोण ज्याची माम ज्याची कामच करण्याची वृत्ती नाहीये, ज्या आमदाराला स्वतःचे कर्तव्य कळत नाही, ज्या लोकप्रतिनिधीला कायद्याच्या चौकटीत राहता येत नाही, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. सर्वसामान्य कार्यकर्त्यावर पदाधिकारीवर करू नये ही माझी नम्र विनंती.